श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांचा प्रगट दिन जवळ आलेला आहे आणि या प्रगट दिनानिमित्ताने आपण खूप साऱ्या वेगवेगळ्या सेवा करत आहोत. परंतु बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं की कितीही प्रयत्न करा, कितीही सेवा करा, आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. आणि अशा वेळी आपल्याला एकच मार्ग दिसतो, तो म्हणजे महाराजांना नवस बोलायचा. परंतु आता हा नवस बोलायचा तरी कसा, नक्की कोणत्या पद्धतीने बोलायचा की नवस बोलल्यानंतर तो पूर्ण होईल, आणि त्याचबरोबर असा कोणता नवस बोलावा की जो महाराजांना अतिप्रिय असेल आणि त्याच्यामुळे महाराज आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की महाराजांना नक्की त्यांच्या आवडत्या गोष्टींचा नवस कसा बोलायचा आणि तो कसा पूर्ण करायचा. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहीत आहे की दहा एप्रिल रोजी प्रगट दिन आहे. या कालावधीमध्ये किंवा मग वर्षभरामध्ये तुम्ही कधीही महाराजांना नवस बोलू शकता, परंतु तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी जर नवस बोललात तर तो निश्चितच तुमचा पूर्ण होईल किंवा तुम्ही आता सध्याच्या सिच्युएशनला सुद्धा नवस महाराजांसमोर बोलू शकता. तर तो कसा बोलायचा किंवा कोणत्या गोष्टीचा बोलायचा, महाराजांना सर्वात आवडती गोष्ट कोणती आहे. आता तुम्ही म्हणाल की महाराजांना लाडू आवडतात, बेसनाचे लाडू आवडतात, पुरणपोळी आवडते, या गोष्टींचा नवस मी बोलू शकतो. किंवा मग महाराजांची जी दानपेटी असेल तर त्या दानपेटीमध्ये मी थोडेसे पैसे टाकतो, असे नवस आपण बोलू शकतो. किंवा मग महाराजांना मी हे अर्पण करेल, ते अर्पण करेल, असा नवससुद्धा आपण बोलू शकतो. परंतु महाराजांना या गोष्टी फक्त नैवेद्यामध्ये दाखवायच्या म्हणून प्रिय आहेत, परंतु या गोष्टींचा नवस बोलल्यानंतर तो नवस आपला पूर्ण होईल किंवा नाही होणार, किंवा ती इच्छा पूर्ण होईल किंवा नाही होणार हे सांगू शकत नाही. परंतु महाराजांची जी काही आवडती गोष्ट आहे ती म्हणजे महाराजांची सेवा. जर तुम्ही कोणत्याही सेवेचा नवस बोलाल तर महाराज नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतात. म्हणजे अशी कोणतीच व्यक्ती नसेल की जिने सेवे सेवा करण्याबद्दल महाराजांना नवस केलेला आहे किंवा कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी ही ही सेवा करेल असं बोलले आहे आणि ती सेवा पूर्ण होईपर्यंत महाराजांनी त्या व्यक्तीला दृष्टांत दिला नाही असं होतच नाही. कारण महाराजांना सेवा ही अतिप्रिय आहे. तुम्ही नैवेद्यामध्ये काहीही दाखवू शकता किंवा महाराजांना महाराजांसाठी तुम्ही खूप काही करू शकता, परंतु सेवा करण्यासाठी जो वेळ दिला जातो, जो महाराजांशी एकरूप होण्यासाठी वेळ दिला जातो, तो वेळ खूप महत्त्वाचा असतो आणि तो वेळ तुम्ही महाराजांना द्यावा किंवा महाराजांसाठी तो वेळ तुम्ही घालवावा असं महाराजांना वाटतं. आणि जेव्हा तुम्ही तो वेळ घालवता किंवा सेवा करता तर त्याच्यामुळे महाराज तुमच्या मनातील ज्या काही कठीणात कठीण इच्छा असतात त्यासुद्धा पूर्ण करतात.
तर नवस नक्की कोणता बोलावा किंवा कोणत्या सेवेचा बोलावा, तर नवस बोलताना तुम्ही तुम्ही सात दिवस स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कंटिन्यू कराल. म्हणजे काय, तर रोज एक पाठ म्हणजे रोज एकवीस अध्याय अशा पद्धतीने तुम्ही सात दिवस स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण कराल असा नवस तुम्ही बोलू शकता. तुमची जी काही इच्छा असेल त्या इच्छेसाठी, किंवा मी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करेल, मी एकावन्न पारायण करेल, अकरा एकवीस पारायण करेल असा महाराजांना आपण नवस बोलू शकतो. महाराजांकडून तुम्हाला जर कोणतीही अपेक्षा असेल किंवा महाराजांनी तुमची एखादी कठीणात कठीण इच्छा पूर्ण करावी असं वाटत असेल तर अगोदर सेवेला सुरुवात करा, अगोदर नवस बोला, सेवेला सुरुवात करा आणि मग बघा तुम्हाला कसे पटपट रिझल्ट यायला सुरुवात होते. कारण महाराजांना आपल्या भक्तांच्या मनातल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि जेव्हा तुम्ही अगदी कळकळीने विनंती करून नवस करता आणि सांगता की महाराज मी हे आता सुरू केलं आहे, मी हे सुरू करणार आहे, तेव्हा महाराजांना समजतं की आता खरी वेळ आहे ह्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करण्याची आणि महाराज त्या क्षणी आपली इच्छा पूर्ण कशी होई होईल यासाठी प्रयत्न करायला लागतात. आणि जोपर्यंत आपण सेवा करायला लागतो तोपर्यंत आपलं पन्नास टक्के काम तरी झालेलं असतं. तर आता सर्वात पहिलं सांगितलं की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण करेल, अकरा पारायण करेल, एकवीस करेल, एकावन्न करेल, एकशे आठ करेल अशा पद्धतीचा नवस बोलू शकता. किंवा मग तुम्ही रोज सात दिवस अकरा माळी जप कराल असा सुद्धा नवस बोलू शकता. त्याच्यानंतर तारक मंत्राचं अनुष्ठान कराल, अकरा दिवस अकरा वेळा तारक मंत्र म्हणाल किंवा मग एकशे आठ वेळा आपण तारक मंत्र म्हणू असा तुम्ही नवस महाराजांना बोलू शकता. म्हणजे एकंदरीतच काय की महाराजांची कोणतीही सेवा करण्याचा नवस तुम्ही महाराजांसमोर करू शकता. अगदी दत्तबावनीचे अनुष्ठान करण्याचा तुम्ही नवस बोलू शकता. गुरुचरित्र आपल्या सर्वांना माहीत आहे, गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय म्हणजे अतिशय प्रभावी आहे. तर या गुरुचरित्राचे आपण सात पारायणे करू, अकरा पारायणे करू किंवा मग प्रत्येक महिन्याला मी तुमचं हे पारायण करेल अकरा महिने पूर्ण होईपर्यंत, तर अशा पद्धतीचा नवससुद्धा तुम्ही महाराजांना बोलू शकता. आणि ज्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला महाराजांचं गुरुचरित्र वाचलं जातं त्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही. तर तुम्हीही प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांना अशा पद्धतीने नवस बोलू शकता. पण आता नवस बोलायला जाताना आपण महाराजांसाठी नक्की काय घेऊन जायचं आणि कसा नवस बोलायचा, बघा, महाराज आपल्याकडे अजिबात खूप साऱ्या गोष्टी किंवा खूप काही मागत नाही. आपण काय करायचं आहे, महाराजांना जेव्हा तुम्ही नवस बोलायला जाणार आहात तेव्हा एक नारळ, एक खडी साखरेचं पॅकेट आणि फूल, अगरबत्ती या गोष्टी आपल्याला घेऊन जायच्या आहेत. दोन अगरबत्ती घेऊन जा, एक अगरबत्ती घेऊन जा, फूल घेऊन जा, नारळ घेऊन जा आणि खडीसाखर घेऊन जा. आणि ह्या हा नारळ, खडीसाखर, फूल जे आहे ते अगरबत्ती लावल्यानंतर महाराजांसमोर आपल्याला हातामध्येच पकडायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. म्हणजे आपलं सांगायचं आहे की मला घर हवं आहे, माझं घर व्हावं म्हणून मी अकरा गुरुचरित्र पारायण करेल आणि हे माझ्याकडून तुम्ही करून घ्या, अशी मागणी जी आहे ती कळकळीची विनंती जी आहे ती आपल्याला महाराजांसमोर बोलायची आहे. किंवा मी सात स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करेल, माझं हे हे काम आहे ते लवकरात लवकर महाराज पूर्ण करा, मी सेवेला लगेचच सुरुवात करत आहे, असं महाराजांना सांगायचं. हा असतो नवस करणं. म्हणजे काय की महाराजांना साकडं घालणं की माझी ही ही इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करून द्यावी. अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ जो आहे तो महाराजांसमोर केंद्रामध्ये, मठामध्ये ठेवून यायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर हा नारळ जो आहे तो महाराजांसमोर घरच्या घरीसुद्धा ठेवू शकता. तर सेम प्रोसेस आपल्याला आपल्या घरीसुद्धा करायची आहे. फक्त जो नारळ असेल, खडीसाखर असेल तर ही आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, तो आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. लवकरात लवकर महाराज आपली इच्छा पूर्ण करतील आणि त्याच्यानंतर हा नारळ जो आहे तो एखाद्या नदी प्रवाहामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने महाराजांना नवस बोलायचा असतो. त्याचबरोबर आणखीही काही पद्धती आहेत नवस बोलण्याच्या, तर तो वेगळ्या पद्धतीने कसा बोलायचा हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर व्हिडिओ बघत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.